फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहेत लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine. Kankavli नगरपंचायतच्या निवडणुकीत प्रभाग अकरामध्ये भाजपाच्या उमेदवार मयुरी महेंद्र चव्हाण यांच्या विजयासाठी भाजपा कार्यकर्ते अक्षरशः इरेला पेटल्याचे दिसून येत आहे. प्रभाग अकराची लढाई कार्यकर्त्यांनीच मनावर घेतली आहे असं चित्र असून ही निवडणूक मयुरी चव्हाण यांची नसून सर्व कार्यकर्त्यांची असल्याचे चित्र प्रचारात दिसून येत आहे. प्रभाग अकरामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे आणि नगरसेवक पदाच्या उमेदवार मयुरी चव्हाण यांच्या प्रचारात शेकडो कार्यकर्ते एकवटले आहेत. माजी नगरसेवक ॲडव्होकेट विराज भोसले यांच्यासह भाजपाचे निखिल आचरेकर आणि प्रमुख कार्यकर्ते तसेच विविध चर्मकार संघटनेचे पदाधिकारीही मयुरी चव्हाण यांच्या प्रचारात सक्रिय आहेत. वॉर्ड अकरामध्ये बघितलं आपण तर भाजपाचा प्रचार सुरू केलेला आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदार आणि तुमच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा आहे. कार्यकर्ते अक्षरशः पेटून उठलेत, काय सांगाल?
आज वार्ड क्रमांक अकराचा म प्रचाराचा शुभारंभ झाला आणि अतिशय चांगला प्रतिसाद या शहरामध्ये फिरत असताना मिळतोय. वॉर्ड क्रमांक अकरामध्ये सुद्धा कार्यकर्ते अतिशय चांगल्या वातावरणात आपला प्रचार सुरू आहे आणि अक्षरशः कार्यकर्ते पेटून उठलेले आहेत की त्यांचं एकच ध्येय आहे की कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा म्हणजे फडकवायचा. कणकवली शहराच्या विकासाच्या दृष्टीने जी पावलं आपण उचलली, विकासाच्या दृष्टीने जे नियोजन आदरणीय राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणेसाहेबांनी केलं आहे, त्याचीच पोचपावती उद्याच्या नगरपंचायतच्या निवडणुकीला प्रभाग क्रमांक अकराची मतदार मताच्या पेटीतून आपल्याला देतील.
पहिल्यांदाच आपण नगरपंचायत नगरसेवक पदाची निवडणूक लढवत आहे, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
मतदारांचा प्रचंड प्रतिसाद आहे, उत्स्फूर्त आहे आणि भाजप या पक्षाशी खूप छान प्रकारे ते आम्हाला सपोर्ट करत आहे. मागील झालेल्या कामाचा जो आढावा आहे त्याच्याविषयीच आणि आता आणि काम व्हावं याच्यासाठी मागील उमेदवार, मागील मतदार जे आहेत ते अगदी आमच्यासोबत आहेत.
कार्यकर्ते बघितले तर तुमच्यासाठी झटत म्हणजे मेहनत घेताना दिसत आहेत, उत्स्फूर्तपणे कार्यकर्ते सहभागी झालेत, काय वाटतंय?
त्यांच्याविषयी खूप खूप अगदी आभारच आहोत आम्ही, धन्यवाद व्यक्त करते त्यांच्याविषयी. त्यांचा पाठिंबा आहे भाजप पक्षासाठी जो तो खूपच छान आहे.
वॉर्ड नंबर अकरा हा अनुसूचित महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यापासून मयुरी महेंद्र चव्हाण यांना उमेदवारी दिलेली आहे. असं बघितलं तर सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांसोबत चर्मकार समाजातील तुम्ही कार्यकर्ते आहात, ते सुद्धा तिच्या प्रचारामध्ये सहभागी आहेत त्यांच्या, काय सांगाल?
या वार्डमधून मयुरी चव्हाण यांना उमेदवारी मिळाल्यामुळे नुसतं चर्मकार समाजामध्ये नाही तर पूर्ण एस सी समाज जो आहे या पूर्ण समाजाचा एक आनंद निर्माण झालेला आहे या समाजामुळे. कारण पक्षाने बोलून घेऊन ही उमेदवारी दिलेली होती. पक्षाने तो सन्मान या समाजाचा ठेवला आहे. पक्षाचे आम्ही यापूर्वी आभार मानले, समीर समीर भाईंचे सुद्धा आम्ही आभार मानलेले आहेत. आणि हा उमेदवार विराज भोसले या वार्डाचे माजी नगरसेवक आहेत, त्यांना जी मतं मिळाली त्याच्या चार पटीने मतं ह्यावेळी मयूर चव्हाणांना मिळणार त्याची आम्हाला खात्री आहे. कारण पूर्ण चर्मकार समाज नाही, पूर्ण एस सी समाज या वार्डामध्ये गेले पाच सहा दिवस आज अहोरात्र मेहनत करून उमेदवाराच्या प्रचारासाठी वावरत आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.